नमस्कार, Sandeep Rajput. मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण आहे पिंपळगाव हरेश्वर, योगेश शंकर पाटील यांच्या शेतामध्ये. यांच्या शेतामध्ये आपण साधारणतः 600 झाडं यांचे मोसंबीची या ठिकाणी आहे, बरोबर ना?
हां, 675 झालं.
675 झाडे. हे 675 झाडांसाठी आपण त्यांना आपलं स्टीमरिच बायोनो इंटॅक शेत आणि NPK या ठिकाणी त्यांना दिलं. NPK घालून ड्रिचिंग केलं, स्टीम बायो शेत एनटॅकचं आपण याच्यावर वरतून फवारणी केली. आता ही फवारणी घ्यायच्या अगोदरची परिस्थिती कशी होती, काय होती, तर सरांच्या तोंडून ऐकून, झाल्याच्यानंतर काय फरक पडेल हे सरांच्या तोंडून या ठिकाणी ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगेल की तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे प्रोडक्ट वापरायच्या अगोदरची परिस्थिती काय होती नेमकी जरा?
सर म्हणजे आमच्या फळांमध्ये थोडासा असा लूजपणा बी होता, थोडा असा एकदम खरडासारखा होता, बरेचसे म्हणजे हे होता.
हम्म. हां हां हां.
पण आम्ही ते फवारा मारल्यानंतर म्हणजे फळाला एकदम चिकना सरपणा बी आला आहे.
बरं, म्हणजे क्वालिटी शायनिंग वाढली.
तर फळाची साईज बी एकदम भरपूर अशी एकदम खुललेली आहे.
बरं बरं बरं.
फक्त थोडा पिवळा सरपणा आहे, तो बी आता धीरे धीरे कवर होऊ आला आहे, पण अजून थोडासा बाकी समजून घ्या.
होतं होतं. बरं बरं. आणि तुमचा जो मिरूग बहार आहे, आता मिरूग बहारची काय पोझिशन याच्यामध्ये सध्या आता?
हां हां, मिरिक बार म्हणजे आम्हाला याच्यानं काय समजा फवारा मारल्यानंतर यांना साईज आहे ना एकदम बनली त्याची जबरदस्त, नाही तर एकदम बारीक होती समजून साईज.
बरं बरं. म्हणजे हा पूर्ण ही पूर्ण बारीक होते ना?
हो, एकदम म्हणजे साईज या फवारा मारल्यापासून यालाही फरक पडला, मी आंब्यालाही फरक पडला आणि आता मिरग्याची साईज बी एकदम बरीचशी वाटली, गुंडी म्हणजे तयार.
बरोबर. आणि झाडाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला आता?
हा, झाडाची क्वालिटी म्हणजे खूप म्हणजे असं एकदम म्हणजे रुपयात ना आम्हाला 12% रिझल्ट लावलं जायले, फक्त 4% थोडासा.
बरं बरं. ठीक आहे. आता हे पानांची साईज, पानांची क्वालिटी वगैरे पण बरं भारी वाटते की तुम्हाला?
हो हो, एकदम म्हणजे थोडा काळासर पाणी थोडा असं हे बी वाटलं आता.
हां हां. आणि याची शायनिंग कशी वाढली नेमकी, याचा काय फरक वाटतो तुम्हाला नेमकं ह्या फळामध्ये आणि ह्या फळामध्ये जरा?
तर बरेचसे शायनिंग म्हणजे सर त्याचा डायरेक्ट ना थोडा तेल असा एकदम हे होता, त्याचा एकदम फळामध्ये थोडासा एकदम हे वाटलं आता.
हां. आणि ही जी शायनिंग होती, शायनिंग कशी वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
हो, एकदम चिकनासारखा वाटतो डायरेक्ट.
चिकरा. आणि तुमची जर अभ्यास जर केला तुम्ही या झाडाचा, असं प्रत्येक झाडाचा अभ्यास करू शकता, तुमच्या फळाची साईज सेम आहे, म्हणजे आंब्याची साईज सेम आहे आणि
हो, बरोबर. मिरग्याची साईज आहे समजून राहिली समजून.
बरोबर आहे, म्हणजे दोन्हीची साईज सेम आहे, त्याचा काही फरक नाही, बरोबर आहे नाही?
हो, सेम चालू आहे समजून घ्या. हो हो,
आता मागच्या वर्षी तुम्ही ज्या उत्पादन घेतलं होतं त्यावेळेस तुम्ही खर्च किती केला होता?
खर्च तर भरपूर झाला सर, भरपूर खर्च आला.
बरोबर. मग आता आता आपला औषधीचा पहिला डोस खर्च केला तुम्ही, बरोबर ना? एक साधारण 15,000 तुम्हाला या ठिकाणी खर्च आला, बरोबर की?
बरोबर. हा, 15,000 रुपये खर्च आला आम्हाला.
आता तुम्हाला खर्च केला समाधान झालं का पण नेमकं रिझल्ट आहे म्हणून?
मग मग समाधान झालंय म्हणून तुम्हाला ह्या मिनिट बोलायला समजून घ्या.
बरं, तुमचा जैविकवरती विश्वास होता का पण महत्वाचा?
हो, नाही पहिले होता नाही सर आमचा डायरेक्ट अजिबात विश्वास नाही होता आमचा.
का नव्हता? म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं होतं का अगोदर?
सांगितलं म्हणजे आम्हाला बापू पिपरीचे बापू त्यांना भरपूर आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे मग आम्ही नाही नाही सांगितलं नाही म्हणलं आपला अनुभवच नाही होता त्याच्यामुळे.
हां
पण तेव्हा तुम्ही एक फक्त छाती ठोकून फक्त आमच्या भरोश्यावर घ्या तुम्ही, हां तुमची म्हणजे त्यांच्या गॅरंटी घेतली आम्ही समजून घ्या.
हां, घ्या, त्यांच्या गॅरंटीवर घेतली फक्त.
ठीक आहे म्हणलं मग आपण, मग आपल्याला फरक भरोशा वाटरोला समजून घ्या.
बरं बरं. अजून काय काय फरक वाटतो त्याच्याबद्दल तुम्हाला?
फरक म्हणजे आता सर आता हेच फक्त आता म्हणजे याची बी मेल आहे थोडीशी वाटराले आणि याला बी म्हणजे दोघी मालाने समजून घ्या, फरक भरपूर असं.
हां, फरक चांगला झाला, झाडाची क्वालिटी चांगली तयार झाली, झाडं ग्रीनरी चांगलं तयार झाली.
हो हो हो, बरोबर.
तुम्ही जर थोडं जर व्हिडिओ जर बघितलं तर असं थोडं या साईडला फिरवा, तुम्हाला बऱ्यापैकी झाडाची ग्रीनरी जबरदस्त तयार झालेली आहे. आणि एकच फवारा झाला फक्त आपल्या याच्यावरती, जास्त काही आपण याच्यावर मारलेलं नाही आहे. तुम्ही फळाची जर साईज जर बघितली साधारणतः तर इकडे बघा, ही बघा इथं साईज थोडं जवळ घ्या सर, हे बघा ही साईज बघा, हे आंब्याबारची साईज आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय, याच्यावरती एक शायनिंग तयार झालेली बघा, हे पूर्ण शायनिंग तुम्हाला या ठिकाणी दिसणार गुंडी. आणि विशेष म्हणजे ते जे मच्छर चाटायची त्याचं काय प्रोसिजर होती?
चाट्याचा भरपूर होतो सर, पण आता चाटणं भरपूर कमी झालं ते बरेचसे आता. म्हणजे फळाला म्हणजे नाही का, नाही आता म्हणजे चाट्याचा म्हणजे बरेचसे फरक पडून जायले.
बरं, म्हणजे आता डाग नाही ना आता पिकाला? बरं बरं इकडनं या.
ते फळाला चाटत होतं ते बरेचसे फरक पडून जायले.
हां हां हे बघा आहे.
तुम्ही पाहू शकता इथं कोई म्हणजे
आणि त्याच्यानं मला एक सांगा, हे लावल्या मारल्याच्या नंतर गळाचं प्रमाण कसं आहे आपलं?
नाही, गळण तर आहे थोडीशी, पण इतकी नाही आहे. गळण चालूच आहे पण फरक आहे गळण म्हणजे थोडा.
हां, पण लय गरममध्ये फरक पडला ना?
हो एकदम म्हणजे
बरं, हे बघा, म्हणजे हा फरक जबरदस्त आहे.
माल म्हणजे बरेच, हो माल म्हणजे बरेचसे आता लगे म्हणजे हे पहा तुम्ही लगे वाटलं तर.
हां हां हे बघा त्या इकडं, हे बघा, हे एकच झाड आहे, एकच फांदी आहे, एका फांदीला बघा माल जबरदस्त लागलेला आहे.
आता येऊन
आणि विशेष म्हणजे गळीचं प्रमाण खूप कमी या ठिकाणी झालेलं आहे. हे बघा, हे सगळं नवीन बाहेर आहे पूर्णच्या पूर्ण. बरं, चाटल्याच्या नंतर जो डाग तयार होतो त्याचे काय प्रोसिजर झाली आता आपलं औषध मारल्याच्या नंतर?
मारलं म्हणजे सर डायरेक्ट फरक पडला ना सर डायरेक्ट.
म्हणजे ते मला एक सांगा, चाट तुमची जे चाटलेलं जे झाड आहे, जखम झालेलं जे फळ आहे ते भरतंय का परत?
भरतं म्हणजे डायरेक्ट म्हणजे वाटत बी नाही आम्हाला डायरेक्ट काहीच. फक्त बायच्यानंच ती एका ठिकाणी वाटते समजून घ्या, पण मग बरेचसे भरू राहिले ते.
नाही ना? आता हे भरतंय ना परत?
हो भरू राहिलं, जखम म्हणजे पहिले होती ना, बरेचसे भरू राहिले म्हणजे डायरेक्ट.
हां हां हां
हे पहा तुम्ही वाटलं बरेचसे लगे असं येऊन जायला लगे, म्हणजे चिकनासारखा नाही अंगी डायरेक्ट म्हणजे.
हो ना, क्वालिटी चांगली तयार झाली होती
हो क्वालिटी म्हणजे बरेचसे मला आता हे वाटू राहिलं लगे.
बरं, चालतं, धन्यवाद. म्हणजे याचा अर्थ तुम्ही लोकांना सांगू शकता की हे प्रोडक्ट वापरा म्हणून.
हो हो, आम्ही तर उडून बरेचसे जणांना सांगितलं, आम्ही आता डोंगरवाले बी सांगितलं, आमच्या मावस भाऊ त्यांना बोललो आम्ही, घ्या म्हणलं तर त्यांना घेतलं वाटतं तुमच्याकडून वाटतं त्यांना बी.
हां हां
त्यांना म्हणलं सोडून पहा तुम्ही.
अद्रक साईड गेली तुम्ही आता.
हो अद्रकसाठी घेतलं ना त्यांना म्हणलं झाडांना थोडा फळी थोडा लेट लागतो, पण अद्रकले 5-6 रोजी डायरेक्ट हे टाक लागतो आणि फुल डायरेक्ट म्हणजे.
हा, तर झाड मोठे खायला तर जास्त लागतं.
हो झाड मोठं असे ते झाड मोठे.
तुम्हाला एकच सांगायचं, रिझल्ट जबरदस्त आहे, तुम्ही बिंदास प्रोडक्ट वापरा, ट्रीटमेंट तुम्हाला भेटणार, रिझल्टसुद्धा भेटणार, शेतामध्ये व्हिजिटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटल्या जाते. तर आजचा हे व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी बघा आणि रेग्युलरमध्ये आपले प्रोडक्ट वापरा. आजचा धन्यवाद, नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.